मेष ते मीन राशीतील लोकांचे प्रेम व नातेसंबंध 2025 या नवीन वर्षी कसे जाईल, जाणून घ्या 2025 चे वार्षिक प्रेम राशी भविष्य. श्रोतेहो, प्रेम ही मानवी जीवनातील सर्वात सुंदर भावना आहे, जी आपले जीवन प्रेमाने भरते आणि सुंदर बनवते. जर आपण एखाद्यावर प्रेम केले तर त्याच्याशी आपला काय संबंध, यावर आपला आनंद अवलंबून असतो. अशा परिस्थितीत आता आपण हळूहळू नवीन वर्षाकडे वाटचाल करत आहोत. 2025 मधील लव्ह लाईफबाबत तुमच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होत असतील, जसे की यावर्षी तुमची लव्ह लाईफ कशी असेल, आपण एकत्र राहू की वेगळे होऊ, 2025 मध्ये नात्याचे लग्नात रूपांतर होईल का? आम्ही तुम्हाला सांगतो की तुम्ही योग्य ठिकाणी आला आहात. येथे आम्ही तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देऊ. तर विलंब न करता चला पुढे जाऊया आणि सर्व 12 राशींच्या लव्ह लाईफबद्दल जाणून घेऊयात. 1. मेष राशी. प्रेम राशी भविष्य 2025 नुसार मेष राशीच्या लोकांना यावर्षी संमिश्र परिणाम मिळतील. जानेवारी ते मार्च या काळात पाचव्या भावात शनीची रास अशा लोकांसाठी अडचणी निर्माण करू शकते जे त्यांच्या नात्याबद्दल गंभीर नाहीत. याशिवाय मे नंतरचा काळ तुमच्या नात्यात काही गैरसमज आणू शकतो. येथे तुम्हाला तुमच्या नातेसंबंधात आणि तुमच्या जोडीदारामध्ये विश्वासार्हता टिकवून ठेवण्याची आवश्यकता असेल. विवाहित लोकांबद्दल बोलायचे तर जर तुम्ही विवाहित असाल तर तुम्हाला 2025 मध्ये चांगले परिणाम मिळतील. दुसरीकडे जर या राशीचे लोक लग्नाच्या वयात पोहोचले असतील आणि तुम्ही लग्नासाठी प्रयत्न करत असाल तर यावर्षी तुम्हाला याबाबत चांगली बातमी मिळू शकते. 2. वृषभ राशी. लव राशी भविष्य 2025 नुसार वृषभ राशीच्या लोकांनाही यावर्षी संमिश्र परिणाम मिळतील. जानेवारी ते मे पर्यंत केतू तुमच्या पाचव्या भावात स्थित असेल, ज्यामुळे नात्यात गैरसमज निर्माण होऊ शकतात. मे महिन्याच्या मध्यापर्यंत गुरु पाचव्या भावातून पाचव्या घराकडे पाहिल, ज्यामुळे हे गैरसमज दूर होऊ शकतात. याचा अर्थ लव्ह लाईफमध्ये काही समस्या निर्माण होतील, पण त्या कालांतराने दूर होतील. यावर्षी तुम्हाला तुमच्या जोडीदारावर तुमचे प्रेम स्पष्टपणे व्यक्त करावे लागेल, तसेच त्यांच्यावरील विश्वास कायम ठेवा. जर आपण या राशीच्या विवाहित लोकांबद्दल बोललो तर हे वर्ष तुमच्यासाठी अनुकूल असेल. वैवाहिक जीवनात तुमच्या अपेक्षेपेक्षा चांगले परिणाम अपेक्षित आहेत. या राशीचे लोक जे लग्नाच्या वयात आले आहेत किंवा जे लग्न करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांना यावर्षी शुभ परिणाम मिळतील. 2025 हे वर्ष लग्नासाठी अनुकूल मानले जाऊ शकते. 3. मिथुन राशी. मिथुन राशीच्या तिसऱ्या राशीबद्दल सांगायचे तर प्रेम कुंडली 2025 नुसार मिथुन राशीच्या लोकांना यावर्षी सरासरीपेक्षा चांगले परिणाम मिळतील. पाचव्या भावात कोणत्याही ग्रहाचा नकारात्मक प्रभाव नाही, त्यामुळे तुमचे प्रेम जीवन अनुकूल राहील. जानेवारी ते मे महिन्याच्या मध्यापर्यंत तुम्हाला काही समस्यांना तोंड द्यावे लागले असले तरी उर्वरित काळ अनुकूल राहील. जर आपण या राशीच्या विवाहित लोकांबद्दल बोललो तर शनीचे संक्रमण या राशीच्या लोकांना काही समस्या देऊ शकते ज्यांचे लग्न झाले आहे. या काळात तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींना महत्त्व देताना दिसाल. एकंदरीत मार्चनंतर जेव्हा शनीची दशमी दृष्टी तुमच्या सप्तमस्थानावर असेल तेव्हा तुम्ही अधिक सावध राहण्याचा सल्ला दिला जातो.
त्याचवेळी या राशीच्या लोकांसाठी हे वर्ष खूप अनुकूल असेल, जे लग्नाच्या वयात आले आहेत आणि लग्न करण्याचा प्रयत्न करीत आहेत. मे नंतर तुम्ही प्रेमविवाहाद्वारे किंवा तुमच्या आवडीच्या व्यक्तीसोबत लग्न करू शकता. श्रोते हो, स्वामी म्हणतात, उद्याची चिंता करू नकोस, फक्त एकदा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिही. 2025 येणारा हा नवीन वर्ष तुझ्यासाठी आनंददायी आणि गोड बातमी घेऊन नक्कीच येईल. 4. कर्क राशी. प्रेम rashiphal 2025 नुसार जर आपण कर्क राशीच्या लोकांबद्दल बोललो तर 2025 मध्ये प्रेमाच्या बाबतीत तुम्हाला अनुकूल परिणाम मिळतील. मार्च महिन्यानंतर शनीचा प्रभाव पंचम भावातून निघून जाईल. अशा स्थितीत तुमच्या नात्यात जी काही किरकोळ कटुता किंवा समस्या निर्माण झाली होती ती या काळात दूर होऊ लागतात. मे महिन्यात गुरुचे संक्रमण होईल, जे तुमच्या नात्यात आणखी अनुकूलता आणेल. यावर्षी तुम्ही तुमच्या प्रेम जीवनाचा मनमोकळेपणाने आनंद घ्याल. वैवाहिक नातेसंबंधांबद्दल बोलायचे झाल्यास या राशीच्या लोकांसाठी वर्षाचा पहिला भाग तुलनेने अधिक अनुकूल असेल. लग्नाचे वय गाठलेल्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर वर्षाच्या सुरुवातीच्या काही महिन्यांत त्यांना या संदर्भात चांगली बातमी मिळू शकते. अशा परिस्थितीत जर तुम्ही एखाद्यावर प्रेम करत असाल किंवा एखाद्या खास व्यक्तीशी लग्न करू इच्छित असाल तर तुम्हाला या बाबतीत पुढे पाऊल टाकण्याचा सल्ला दिला जात आहे. 5. सिंह राशी. प्रेम rashiphal 2025 नुसार हे वर्ष प्रेमींसाठी सरासरीपेक्षा चांगले परिणाम घेऊन येणार आहे. जानेवारी ते मे महिन्याच्या मध्यापर्यंत गुरु तुमच्या कर्म घरात असेल. अशा परिस्थितीत जे लोक आपल्या जोडीदारावर मनापासून प्रेम करतात किंवा ज्यांचे सहकार्याशी संबंध आहेत त्यांना अनुकूल परिणाम मिळतील. यानंतर बृहस्पती मेच्या मध्यात संक्रमण करेल, ज्यामुळे तुमच्या नात्यात अधिक अनुकूलता येईल. वेळोवेळी समस्या असतील, परंतु तुम्हाला तुमच्या नातेसंबंधावर आणि तुमच्या जोडीदारावर विश्वास ठेवण्याचा सल्ला दिला जातो, जेणेकरून सर्व काही ठीक होईल. जर आपण या राशीच्या विवाहित लोकांबद्दल बोललो तर विवाहित लोकांच्या आयुष्यात सर्व काही अनुकूल असेल, परंतु वेळोवेळी काही समस्या उद्भवू शकतात. तुम्हाला संयमाने हे सोडवण्याचा सल्ला दिला जातो. जे लग्नाचे वय गाठले आहेत आणि लग्न करण्याचा प्रयत्न करीत आहेत त्यांना मेच्या मध्यानंतर अनुकूल परिणाम मिळू शकतात. 6. कन्या राशी. प्रेम कुंडली 2025 नुसार जर आपण कन्या राशीच्या लोकांबद्दल बोललो तर 2025 मध्ये प्रेमी युगुलांना संमिश्र परिणाम मिळतील. वर्षाच्या सुरुवातीपासून मार्च महिन्यापर्यंत शनी तुमच्या सहाव्या भावात असेल, जो प्रेमासाठी अनुकूल काळ दर्शवत आहे. तथापि दरम्यान तुम्हाला काही समस्यांना सामोरे जावे लागेल. यानंतर मे महिन्यात गुरुचे संक्रमण तुमच्या नात्यात अनुकूलता आणेल. तुम्ही तुमच्या प्रेम जीवनाचा मनमोकळेपणाने आनंद घ्याल. जर आपण या राशीच्या विवाहित लोकांबद्दल बोललो तर विवाहित लोकांना यावर्षी संमिश्र परिणाम मिळतील. यावर्षी होणारे राहू केतूचे संक्रमण तुमचे गैरसमज दूर करेल आणि तुमचे नाते मधुर होईल. या राशीचे लोक जे लग्न करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांना वर्षाच्या पहिल्या भागात अनुकूल परिणाम मिळू शकतात.
अशा परिस्थितीत जर तुम्हाला कोणाशी लग्न करायचे असेल किंवा तुमच्या जोडीदाराला घरी भेटायचे असेल तर तुम्हाला वर्षाच्या पहिल्या भागात असे करण्याचा सल्ला देण्यात आला आहे. 7. तूळ राशी. प्रेम कुंडली 2025 नुसार जर आपण तूळ राशीच्या लोकांबद्दल बोललो तर त्यांना यावर्षी संमिश्र परिणाम मिळतील. वर्षाच्या सुरुवातीपासून मार्च महिन्यापर्यंत शनीचा प्रभाव पंचम भावावर राहील. अशा परिस्थितीत तुमचे प्रेमसंबंध निस्तेज दिसू शकतात. मार्चनंतर शनीचा प्रभाव पाचव्या घरातून निघून जाईल, मग नात्यातील गैरसमज आणि समस्या दूर होऊ लागतील. मे महिन्याच्या मध्यानंतर गुरु पाचव्या भावात प्रवेश करेल, जे पुन्हा गैरसमज दूर करण्यास मदत करेल आणि हा काळ तुमच्या प्रेम जीवनासाठी अनुकूल परिस्थिती आणेल. विवाहित लोकांबद्दल बोलायचे झाले तर तुम्हाला यावर्षी मार्चपर्यंत काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते. मात्र मार्चनंतर नात्यात सुसंगतता येईल. लग्नाचे वय गाठलेल्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर हे वर्ष त्यांच्यासाठी फारसे उपयुक्त ठरणार नाही. याचा अर्थ तुम्हाला व्यस्तता इत्यादींबाबत काही समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. 8. वृश्चिक राशी. प्रेम राशी भविष्य 2025 नुसार जर आपण वृश्चिक राशीच्या लोकांबद्दल बोललो तर यावर्षी तुम्हाला प्रेमाशी संबंधित परिणामांमध्ये काही प्रमाणात घट दिसू शकते. मे महिन्यानंतर जरी तुमच्या नात्यातील गैरसमज दूर होतील आणि तुमचे नाते अधिक घट्ट होईल, परंतु मार्चपासून जेव्हा शनी पाचव्या भावात प्रवेश करेल तेव्हा प्रेमाच्या नात्यात थोडा कोरडेपणा येऊ शकतो. जोडीदाराबाबत गंभीर असणाऱ्यांसाठी हे वर्ष अनुकूल राहील. गुरुचे संक्रमण प्रेम जीवनाशी संबंधित तुमच्यासाठी अनुकूल परिणाम देईल. या काळात तुम्ही तुमच्या लव्ह लाईफचा चांगला आनंद घ्याल. विवाहित लोकांबद्दल बोलायचे तर ज्यांचे लग्न झाले आहे त्यांना या वर्षाच्या पहिल्या भागात अधिक शुभ परिणाम मिळतील. जर आपण अशा लोकांबद्दल बोललो ज्यांनी लग्नाचे वय गाठले आहे तर 2025 हे वर्ष त्यांच्यासाठीही एक संस्मरणीय वर्ष असेल आणि या वर्षी तुम्ही प्रेमविवाहाच्या बंधनातही बांधले जाऊ शकता. 9. धनु राशी. लव राशी भविष्य 2025 नुसार जर आपण धनु राशीच्या लोकांबद्दल बोललो तर हे वर्ष तुमच्यासाठी थोडे कमजोर दिसत आहे. तथापि मे महिन्याच्या मध्यानंतर जेव्हा गुरुचे संक्रमण सप्तम भावात होईल तेव्हा तुम्हाला अनुकूलता मिळेल. तुमच्या नातेसंबंधात परिणाम तुम्हाला सरासरी परिणाम मिळतील आणि शुक्र ग्रह तुम्हाला या वर्षभर अनुकूल परिणाम देईल. असा सल्ला देण्यात आला आहे की जर काही वाद असेल तर ते सोडवण्याचा प्रयत्न करा. विवाहित लोकांबद्दल बोलायचे तर जे आधीच विवाहित आहेत ते त्यांच्या जोडीदारासोबत 2025च्या उत्तरार्धात पहिल्या सहामाहीच्या तुलनेत अधिक अनुकूल संबंध सामायिक करतील.
विवाहयोग्य लोकांबद्दल बोलायचे तर वर्षाचा दुसरा भाग त्यांच्यासाठी अधिक महत्त्वाचा असेल आणि या काळात तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते.
मे नंतर प्रेमविवाहाची शक्यता प्रबळ होईल. 10. मकर राशी. प्रेम राशी भविष्य 2025 नुसार वर्षाचा पहिला भाग मकर राशीच्या लोकांसाठी संस्मरणीय असेल. जानेवारी ते मार्च या काळात तुम्हाला तुमच्या प्रेम जीवनात अनुकूल परिणाम मिळत राहतील. तुमचे नाते अधिक घट्ट होईल.
तथापि किरकोळ समस्या उद्भवतील, त्या हुशारीने सोडवल्यानंतर आपण आपले नाते आणखी घट्ट करू शकता. मे महिन्याच्या मध्यानंतर तुमच्या सहाव्या भावात गुरुचे संक्रमण होणार आहे आणि येथून शनीची राशी सतत पाचव्या भावात राहील, त्यामुळे तुमच्या दोघांच्या नात्यात काही विसंगती निर्माण होऊ शकते. आता या राशीच्या विवाहित लोकांबद्दल बोलायचे झाले तर त्यांनाही या वर्षी अधिक जागरूक राहावे लागेल, अन्यथा सामंजस्याचा अभाव तुमच्या नात्यात दुरावा निर्माण करू शकतो. त्याचबरोबर या राशीच्या लोकांनी लग्नाचे वय गाठून वर्षाच्या पहिल्या भागात लग्नाशी संबंधित गोष्टी पूर्ण करण्याचा सल्ला दिला जात आहे. 11. कुंभ राशी. राशीच्या 11व्या राशीबद्दल बोलणे प्रेम कुंडली 2025 नुसार तर प्रेमींना यावर्षी सरासरीपेक्षा चांगले परिणाम मिळतील. शुक्राचे संक्रमण तुम्हाला या वर्षात बहुतांश वेळा अनुकूल परिणाम देईल. पाचव्या भावात कोणत्याही ग्रहाचा नकारात्मक प्रभाव पडत नाही, त्यामुळे तुमच्या प्रेमसंबंधांवरही त्याचा शुभ प्रभाव पडतो असे मानले जाऊ शकते. मे नंतर नातेसंबंधात काही चढ उतार येत असले तरी कोणतीही मोठी अडचण येणार नाही याची खात्री बाळगा. बृहस्पती संक्रमणानंतर आपण प्रेम जीवनाच्या बाबतीत चांगले परिणाम प्राप्त करू शकता. विवाहित लोकांबद्दल बोलायचे तर या राशीच्या लोकांसाठी हे वर्ष चांगले परिणाम देईल जे लग्न करण्याचा प्रयत्न करीत आहेत. मात्र पहिल्या भागाच्या तुलनेत वर्षाचा दुसरा भाग तुमच्यासाठी अधिक खास मानला जाऊ शकतो. एप्रिल ते मे पर्यंत विवाहित लोकांच्या नात्यात काही अनुकूलता दिसून येईल, परंतु नंतर सप्तम भावात राहू केतूचा प्रभाव राहील, त्यामुळे नात्यात काही अडचणी येऊ शकतात. एकंदरीत यावर्षी तुम्हाला तुमचे वैवाहिक जीवन अनुकूल ठेवण्यासाठी थोडे अधिक प्रयत्न करावे लागतील. 12. मीन राशी. प्रेम कुंडली 2025 नुसार पाचव्या भावात कोणत्याही ग्रहाचा नकारात्मक प्रभाव नाही, यामुळे वर्षातील बहुतांश काळ प्रेम संबंधांसाठी अनुकूल मानला जातो. मे महिन्याच्या मध्यापर्यंत राहूच्या प्रभावामुळे नातेसंबंधात काही गैरसमज आणि किरकोळ समस्या उद्भवू शकतात, परंतु कोणतीही मोठी समस्या उद्भवणार नाही आणि तुम्ही तुमच्या प्रेम जीवनाचा आनंद घ्याल. मे महिन्यानंतर राहूचा प्रभावही पाचव्या भावातून निघून जाईल, मग तुम्ही तुमचे प्रेम जीवन अधिक आनंदात जगाल. या राशीच्या विवाहित लोकांबद्दल बोलायचे झाले तर या राशीच्या लोकांनी यावर्षी सावध राहण्याचा सल्ला दिला जात आहे.
वर्षाच्या पहिल्या भागात राहू केतूचा प्रभाव सप्तम भावात राहील, ज्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनात काही अडचणी येऊ शकतात.
मात्र गुरुग्रहामुळे अडचणी दूर होतील, पण त्यासाठी प्रयत्न करावे लागतील. या व्यतिरिक्त जर आपण या राशीच्या विवाहयोग्य लोकांबद्दल बोललो तर जर तुम्ही लग्नाच्या वयात पोहोचला असाल तर तुम्हाला या वर्षात अनुकूल परिणाम मिळविण्यासाठी कठोर परिश्रम करावे लागतील आणि तरच तुम्हाला लग्नात यश मिळू शकेल. वारंवार विचारले जाणारे प्रश्न. 1. प्रेमाच्या बाबतीत 2025 मध्ये कोणती राशी भाग्यवान असेल? कर्क, मकर आणि मीन राशीच्या लोकांसाठी 2025 हे वर्ष प्रेमाच्या दृष्टीने उत्तम राहील. 2. तुला राशीसाठी काय आहे? प्रेम राशी भविष्य 2025 नुसार तूळ राशीच्या लोकांना 2025 मध्ये संमिश्र परिणाम मिळतील, तर विवाहित लोकांच्या जीवनातही काही समस्या येण्याची शक्यता आहे.
3. 2025 मध्ये मेष राशीच्या लोकांचे प्रेमजीवन कसे असेल? प्रेमाच्या बाबतीत मेष राशीच्या प्रेमींना एकीकडे संमिश्र परिणाम मिळतील, तर या राशीच्या विवाहित लोकांना उत्कृष्ट परिणाम मिळण्याची शक्यता जास्त आहे. 4. ज्योतिषशास्त्रात प्रेमासाठी कोणता ग्रह जबाबदार मानला जातो? ज्योतिषशास्त्रात शुक्र हा प्रेमासाठी जबाबदार ग्रह मानला जातो. आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास ही व्हिडिओ आपल्या मित्र मैत्रिणींना तसेच नातेवाईकांना न विसरता शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.